फ्रेंड्स, Chala firayla ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज खूप दिवसांनी माझा व्हिडिओ येतोय. आम्ही आलो इथे फिरायला थोडंसं बीचवरती. पाहू शकता तुम्ही किती सेटिंग एरिया किती छान आहे बघा ना. हे बघा, सेम गावच्यासारखं आहे. कॉफी प्यायला थांबलोय आम्ही, हे कॉफी करता थांबलेलो आहोत. पण तुम्ही पाहू शकता सेम गावच्यासारखे स्टॉल आहेत. हे सगळे स्टॉल आहेत ना, सेम गावच्यासारखे दिसत आहेत बघा. हे बघा ना, वरचं पण बघा, त्यांनी तसंच गावच्यासारखं केलेलं आहे बघा. जशी गावची घरं असतात ना तशी आहेत ही. अबुधाबी सॉरी कतारमध्ये शॉप आहे ती छोटी छोटी. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती सुंदर वाटते की जसं वाटते की गावी चाललोय आपण. बीचवरती आहे हे. बीचवरती एका साईडला छोटे छोटे शॉप आहेत. हे बघा, सेम असं वाटतं ना की गावीच आल्यासारखं. भिंती पण बघा ना, खूप छान वाटतं. मला तर एवढं आवडतं ना इथे आल्यावरती. पाहू शकता तुम्ही. हे बघा, ही अशी झाडं, हे मधीच असं हे केलेलं किती सुंदर वाटतंय बघा. हे बघा, हे बघा किती छान वाटतात. हे सगळे शॉप आहेत. इथे कुत्रे नाही मांजरे फिरताना दिसतील हा तुम्हाला. इथे कुत्रा अजिबात दिसत नाही, फक्त मांजरी दिसतील. हे बघा मांजर. इथे कुत्री खूप पाळणारी पाळतात, पण अशी भटकताना फक्त मांजरीच भेटतील. जिकडे तिकडे फक्त मांजरीच. चला म्हटलं आज व्हिडिओ बनवूया. खूप दिवस झाले व्हिडिओ नव्हती बनवत, आज बनवायला घेतला. कॉफी घेतली, निघालो आम्ही बीचवरती आता. हे माझं पिल्लू बघा, इथे थंडी खूप थंडी आहे. ती बघा मांजरीशी कशी गप्पा मारते.
उशीर सांग तिला, चल जायचं आपल्याला, उशीर होतोय.
चल तिला बीचवरती घेऊन जाऊ, चल आपण. उचल तिला, चल चल तिला घे.
सांग तिला, चल जायचंय, उशीर होतोय म्हणून.
फ्रेंड्सला हाय बोल पहिले, लवकर हाय बोल.
खुशू काय करते खुशू?
खुशी, काय चाललंय तुझं?
सांग फ्रेंड्सला सांग.
काय घेते तू? काय आहे तुझ्याकडे? काय पितेस काय तू, ते तर सांगा मला. हां, काय पितोय तू? ओ वाव, त्या फ्रेंड्सला बोललो मग, चला या हॉट चॉकलेट पिऊया.
चॉकलेट पिऊया चला.
हम्म.